पुन्हा एकदा भारतीय जनता पक्षाने मोठी घोडचूक केली आणि त्याचबरोबर ती उद्धव ठाकरे यांची ताकद दिल्लीतही वाढलेली आहे. भारतीय जनता पक्षासोबत युती असताना उद्धव ठाकरे यांच्या पक्षाला अगण्य महत्त्व देणाऱ्या भारतीय जनता पक्षाला धडा शिकवण्याच्या दृष्टीनेच उद्धव ठाकरेंनी महाविकास आघाडी स्थापन केली. 2014 ते 2019 या काळामध्ये अत्यंत खालची मंत्रिपदं, त्याचबरोबर ती उपमुख्यमंत्रीपदसुद्धा दिलेलं नव्हतं. अशाच वेळी आता उद्धव ठाकरे महाविकास आघाडी स्थापन केली आणि मुख्यमंत्री झाले. भारतीय जनता पक्षाला तोंड घशी पडावं लागले आणि याचाच बदला घेण्यासाठी त्यांना त्यांचा पक्ष फोडला. मात्र त्याचबरोबर ती शरद पवारांनी धडा शिकवायच्या दृष्टीने देवेंद्र फडणवीस यांनी त्यांचाही पक्ष फोडत अजित पवारांना जवळ केले. याचमुळे प्रचंड नाराजी वाढलेली आहे. तर उद्धव ठाकरे यांचा दिल्ली दौरा 3 दिवस मुक्कामी दिल्लीमध्ये. उद्यापासून उद्धव ठाकरे दिल्लीच्या दौऱ्यावरती, त्यांना दिल्लीमध्ये बोलवणं आलं आणि विधानसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मोठी जबाबदारी त्यांच्यावरती देण्यात येणार आहे. महाविकास आघाडीमध्ये सर्वात महत्त्वाचं आणि मोठं स्थान उद्धव ठाकरेंचं महाराष्ट्रात आहे. त्याचबरोबर ती ठाकरेंची ताकदसुद्धा वाढलेली आहे. आमदार खासदार नसताना ताकद वाढणे हीच उद्धव ठाकरे यांच्यासाठी मोठी सहानुभूतीची लाट आहे. आपल्याला काय वाटतं, ठाकरेंची ताकद खरीच वाढली आहे का? त्यामुळे भाजपला घाम फुटला आहे का? कमेंट करावं, चॅनलला सबस्क्राईब करा.